उस्मानिया इंटरमिडिएट कॉलेज हे त्यावेळेसच्या कॉलेजचं नाव होतं आणि त्यावेळी जे पहिले प्राचार्य, हे जे आंदोलन त्या काळी चालवलं गेलेलं होतं त्याला जे आपले मोठे नेते आहेत त्यावेळी होते महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, वीर सावरकर यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला होता की जेणेकरून विद्यार्थ्यांना ते आंदोलन यशस्वी होईल असं वाटलेलं होतं. आता हे जे आंदोलन झालेलं होतं, विद्यार्थिनी गिरिजा गोळे ही सुद्धा महाविद्यालयामध्ये बरं ठीक. आता हे सगळं जे आम्ही तुम्हाला सांगतोय याच्यामध्ये अजून एक थोडासा आमचा स्वार्थ दडलेला आहे की आमच्याकडे 2001 राष्ट्रीय स्तरावरची एक संस्था असते जी महाविद्यालयाचं या ठिकाणी ग्रेड ठरवत असते, तपासणी करत असते आणि त्याच्यावरून महाविद्यालयाला ग्रेड प्राप्त होत असतो. 2004मध्ये पहिल्यांदा जी आमच्या महाविद्यालयाचा ग्रेड जो आम्हाला मिळाला होता तो बी ग्रेड मिळालेला होता. त्यानंतर 2016मध्ये परत दर 5 वर्षांनी ते तपासणी केली जाते. 2016मध्ये पुन्हा झाले होते तेव्हा आम्हाला ए ग्रेड मिळालेला होता. आणि आता परत आमच्याकडे परत ही नॅकची व्हिजिट होणार आहे, जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये ती व्हिजिट होणार आहे आणि त्या व्हिजिटमध्ये आज जसा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे तशाच प्रकारचा प्रतिसाद परत आपल्याकडून आम्हाला मिळावा की जेणेकरून आपल्या प्रतिसादावर आमचा जे आम्ही आता ए ग्रेडवर आहोत त्याच्यावरून कदाचित आम्ही A++वर किंवा A+वर जाऊ शकू. की कारण तुमच्याशी जी टीम येणार असते नॅशनल लेवलची ती आपल्या पालकांशी संवाद साधत असते, तुमच्यासोबत त्यांची एक मीटिंग असते आणि त्या मीटिंगमध्ये आपण महाविद्यालयाविषयी कसं बोलता, काय बोलता हे या ठिकाणी ती टीम जाणून घेत असते आणि याच्यावरून आमच्या महाविद्यालयाचा ग्रेड ती निश्चित करत असते. त्यामुळे जसं आज आपण आम्हाला प्रतिसाद दिला तशाच प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी आपण परत आम्हाला द्यावा की जेणेकरून महाविद्यालयात जी पुढे टीम येणार आहे त्यावेळेस आपण यावं आणि आमच्या महाविद्यालयाचा ग्रेड जो आहे तो सुधारण्यासाठी वरचा ग्रेड मिळावा याच्यासाठी आपण मदत करावी. आपण शांततेने या ठिकाणी ऐकून घेतलं, मनपूर्वक धन्यवाद. राहाव्यात म्हणून 1984मध्ये जेव्हा आपल्याकडे राष्ट्रपती आलेले होते तेव्हा त्यांनी वंदे मातरम चळवळीची आठवण राहावी म्हणून वंदे मातरम हॉल सभागृह निर्माण करावं यासाठीचा शिलान्यास केलेला होता. भूमिपूजन त्यावेळी झालेलं होतं आणि त्यावेळी 2 जानेवारी 1984ला आपण वंदे मातरम सभागृहाची सुरुवात जी झालेली होती आणि ज्याच्यामधून नंतर एक भव्य दिव्य वंदे मातरम सभागृह आपल्याला उपलब्ध झालेला आहे. आपण मेन रोडवर जर बघितलं तर बऱ्याच जणांनी पाहिलेलं असेल, पालकांनी वंदे मातरम सभागृह अतिशय, मला वाटतं मराठवाड्यातलं सगळ्यात मोठं सभागृह ते आहे आणि अतिशय उच्च दर्जाच्या सगळ्या सोयीसुविधा या.